लग्न म्हणजे आनंदाचा दिवस असतो, तर या दिवशी सगळेजण पार्टी करण्यात आणि पाहुणे मंडळींना भेटण्यात मग्न असतात. नवरदेव आणि नवरीसाठी हा दिवस खास असतो. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये लग्न सोहळा चाललेला दिसत आहे, तर त्यामध्ये नवरी नवरदेवासमोर खाली मान घालून झोपलेली आहे. त्यानंतर नवरदेव तिला हाताने उठवतो. नवरी जागी झाल्यानंतर तिचे लक्ष समोर जाते आणि कोणीतरी तिचा व्हिडिओ शूट करत असल्याचं तिच्या लक्षात येतं. कॅमेऱ्याकडे लक्ष गेल्यानंतर तिलाही आपलं हसू आवरता आलं नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगल्याच प्रमाणात व्हायरल होत आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून चांगलीच पसंती मिळत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओ या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून लाईकसुद्धा केलेला आहे. तर नवरी अशी कशी झोपू शकते, नवरदेवावर तिचं प्रेम नाही का, अशा कमेंट्स भरपूर लोकांच्या या व्हिडिओवरती आलेल्या आहेत. तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.